रात्रीच्या जेवणाला रोज रोज काय बनवायचं समजत नाही ना, मग हा प्रश्न मी इथं सोडवायचा प्रयत्न केला आहे. रोज रात्री काय बनवायचं हाही रेसिपी मी शेअर करणार आहे. तर आज आपण मस्त वाफाळतं पिठलं आणि तांदळाची भाकरीची रेसिपी बघतोय. तर अशाच रेसिपींसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, मी भाविका, स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण पिठलं बनवणार आहोत. त्यासाठी घेतली आहे मोठा कप भरून बारीक चिरलेली मेथी. मेथी पिठलं बनवतोय म्हणून मेथी घ्यायची आहे. आणि हिरव्या मिरच्या 4 आणि लाल मिरच्या 3 कापून घेतल्या आहेत. लांबट कापल्या आहे म्हणजे लहान मुलं खातील तरीही ते मिरच्या काढता येतील. आणि 7-8 लसूणच्या पाकळ्या कापून घेतल्या आहे. 7-8 कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. आपल्याला चणा डाळीचं पीठ लागणार आहे, 1 वाटीभर मी घेतलेलं आहे. आणि पाणी लागणार आहे, 1 वाटी पीठ आहे, 4 वाटी पाणी एवढं लागतं. तर त्याला आपण गरम करून घेऊ. पिठल्यासाठी वरून जरी पाणी टाकायचं राहिलं तर गरम पाणीच टाकायचं. आता कढई गरम करून घेतली, 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तपल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकली, मोहरीला फुटू दिली आहे. 5 ते 6 मेथीचे दाणे टाकले आहेत. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. मेथीचा छान फ्लेवर येतो त्याच्याने. 1 चमचाभर जिरं टाकलं आहे आणि कापलेला लसूण आणि मिरच्या आणि सोबतच कढीपत्ता हे सर्व जिन्नस आपल्याला इथं टाकून द्यायचे आहे. पाव चमचा हिंग घेतली आहे. जे हिंग खात नाही त्यांनी हिंग नाही टाकली तरी चालेल. अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घेतला आहे, म्हणजे तिखट घेतलं आहे. मिरचीही घेतली आहे, फक्त मिरचीचंही पिठलं केलं जातं, पण मी इथं लाल मिर्च पावडरही टाकलं आहे. अर्धा मिनटं परतून घेतलं आणि लगेच आपल्याला मेथी टाकायची आहे. तर मेथीसोबत आत्ता छान आपल्याला परतून घ्यायचे आहे 4 ते 5 मिनटासाठी. चवीनुसार इथं मीठ टाकते आणि मस्त हिला 2 ते 3 मिनटं परत अजून परतून घेते. मेथी एवढी मोठी दिसते पण नंतर परतल्यानंतर अगदी कमी होते. तर बघा तुम्ही, छान मेथी परतून झाली आहे. आता गरम पाणी जे आपण साईडला ठेवलं होतं त्याच्यातून फक्त कपभर एवढं म्हणजे 1 वाटीभर मी पाणी टाकते. जास्त सुरुवातीला पाणी टाकायचं नाही, कारण आपण जेव्हा पिठल्यासाठी बेसन टाकतो तर त्या बेसनच्या गठोळ्या पडतात जास्त पाणी असल्यामुळे, म्हणून कमी पाणीमध्येच आपल्याला ते चांगलं घोटून घ्यायचं आहे. तर पाणीला उकळी आली आहे, म्हणजे मेथी भाजीला उकळी आली आहे. मग मी इथं बेसन टाकलं होतं. गॅस इथं एकदम मंद करायचा आणि बेसनला घोटून घ्यायचं आहे. एखाद्या कपड्याने किंवा पकडणे कढईला पकडायचं एका हाताने आणि मग घोटायचं. याच्याने पिठल्यामध्ये बिलकुल गठोळ्या पडत नाही. बघू शकतात तुम्ही, छान घोटून झालेलं आहे. आता जे पाणी होतं उरलेलं तेही आपल्याला इथं थोडं थोडं करत टाकून द्यायचं आहे. ह्या ठिकाणी जर तुम्हाला वाटलं की आपल्याला अजून पातळ करायचं आहे पिठलं तर गरम पाणी करा आणि मग टाका. थंड पाणी टाकल्याने कुकिंग प्रोसेस थांबते आणि चवही त्याची बदलते. बघा अशी कन्सिस्टन्सी आहे. अजून याला आपण उकळी येऊ देऊ.
झाकून ठेवायचं आहे आणि आपण आता तांदळाच्या भाकरीकडे जाऊया, म्हणजे भाकर बनवायची आहे. तांदळाच्या भाकर बनवण्यासाठी मी इथं 2 कप आणि म्हणजेच 2 वाटी एवढं पाणी ठेवलेलं आहे. पाणी एवढंच गरम आहे की मी इथं हात त्याच्यात सहज टाकू शकते, जास्त उकळतं पाणी नाही. गॅस बंद केला आहे आणि जे तांदळाचं पीठ आहे ते पाण्यात टाकायचं आहे. तर मी 2 कप एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. रेशनच्या तांदळाचं हे पीठ आहे. तर इथं आपल्याला ज्यांना तांदळाच्या भाकरी जमत नाही त्याच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने ह्या भाकरी केलेल्या आहेत. पीठ टाकल्यानंतर छान आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर मिक्स झालेलं आहे थोडं आणि आता हे थंड पण आहे म्हणून काय करायचं, हे जड होतं आहे मिक्स करायला, तर हातानेच याला मसळून मसळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्याने हे नरम पण पडतं आणि जशी आपली चपातींची कणिक होते असा गोळा तयार होतो. आता कढई मी खालीच उतरवून घेते, म्हणजे या पिठाला छान मसळता पण येईल. गॅस तर पाणी जेव्हा गरम केलं तेव्हाच बंद केलेला होता. तर हा बघा छान याला आत्ता मसळून घेत आहे. जशी आपली कणिक अशाच पद्धतीने छान बाइंड पण झालेला आहे. तर याला आपण आता झाकून ठेवू, म्हणजे गरमच आहे, थंड बिलकुल नाही आहे, झाकून ठेवते. आता पिठल्याकडे वळूया. पिठल्यालाही छान अशी उकळी आलेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घेते आणि बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर इथं टाकायची आहे. एकदम चमचमीत झणझणीत आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. गरमागरम बाजरीची भाकर असो, ज्वारीची भाकर असो किंवा तांदळाची भाकर, अगदी अप्रतिम लागतं. रात्रीच्या जेवणाला तर अगदी परफेक्ट मेनू आहे. भाकरीसाठी तवा तपायला ठेवलेला आहे आणि पोळपाटवर मी एक गोळा तोडून याला छान असं मसळून घेते, मऊसूत करून घेते आणि याला बिलकुल क्रॅकही जात नाही. ज्याला भाकरी जमत नाही त्याने अशा पद्धतीने करा, अगदी भरभर पोळ्यांसारखे ते लाटले जातात. गोळा करून घेतलेला आहे आणि पोळी जशी आपण लाटतो तशाच पद्धतीने त्याला लाटून घ्यायचं आहे आणि पातळच लाटायचं आहे, जाड जास्त लाटायचं नाही. तुम्ही बघितलं असेल माझ्या गोळ्याची साईज, जसं चपाती आपण बनवतो त्याच पद्धतीची मी साईज तेवढीच साईज घेतलेली आहे आणि तशाच पद्धतीने लाटत आहे. अशा पद्धतीने आपली ही भाकरी म्हणा किंवा तांदळाची पोळी म्हणा तयार झालेली आहे. ज्यांना भाकरी येतात त्यांना नाही, पण ज्यांना भाकरी जमतच नाही त्यांच्यासाठी अगदी उपयोगी आहे. तव्यावर भाकर टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं राहू द्यायची, सेट होऊ द्यायची आणि मग वरती पाणी लावायचं. पाणी पूर्ण भाकरीला असं हाताला लावत लावत पूर्ण भाकरीला लावायचं, जास्त खूप पाणी नाही करायचं, पण भाकरीला कुठंच कोड सोडायचं नाही, अशा पद्धतीने पाणी लावायचं आणि मग साईड पलटून घ्यायची. आता दुसऱ्या साईडलाही तसंच 3 ते 4 मिनटं गॅस इथं मीडियमच ठेवलेला आहे मी आणि काठोकाठ अशी मस्त व्यवस्थित शिजवून घ्यायची, भाजून घ्यायची.
डायरेक्ट उलटी करतात गॅसवर भाकर तर तिला जास्त उष्णता भेटते आणि ती टम्म फुगते. पण मी इथं तसं न करता तव्यावरच उलटी करणार आहे. गॅसमध्ये घातक वायू असतात आणि ते भाकरीला लागतात, त्यापेक्षा आपण तव्यावरच करायची, थोडा वेळ लागतो पण आपली इथं भाकर छान फुगली आहे, तुम्ही बघू शकतात. अशी मस्त तांदळाची भाकरी म्हणा किंवा तुम्ही पोळी म्हणू शकतात, तयार आहे. चला गरमागरम वाफाळतं पिठलं सोबतच तांदळाची भाकरी, कांदा असेल तर लोणचं पापड तेही घ्या, खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, अशाच रात्रीच्या नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.